राव बहिणीनो भावानो शुभ सकाळ. बघा सकाळ सकाळ मॅडमनं काय काम चालू केलंय बघा.
काय करायचं, उगाच उगाच घेतली पाक पिली मोडून गेली बघा. काय नाही, नुसता तोटा झाला. केवढं राहिली ती बघा पिली, किती मायदाळ होती आणि आता केवढं राहिली ती. काम नव्हतं काय,
असतेली एक तीस छत्तीस पिल्ली बघा. काम नव्हतं काय म्हणून हिनं पैशाला काम लावलं.
काय करायचं, पैशाला कामच नव्हतं तर पैसे लय झाले तर माझ्यापाशी.
हम्म. मग काय
काय करायचं,
घालवले पिल्ल्यांना पैसे मारणाजन पिल्ली राहिली ती किती बघा.
स्वच्छ हाणते ती बघा ही.
त्वचा आणते ती मग त्यांच्या चोच्याच कापून काढ की, म्हणजे ती खाणतच नाही ती त्वचा खात नाही ती.
हा काय कापून काढू, स्वच्छ कापून काढू काय?
स्वच्छ स्वच्छ कापते ती हो. हां
ए बाबा कुठं चाललाय बाहेर, खावा की नाही बोका करल काम नगा.
बोका करेल काम.
हम्म काय करायचं,
काय नाही बाबा मित्रांनो, ही पिल्ली दादाने आम्हाला सांगितलं ह्यांना जरा टॉनिक पाजा, पण काय नाही रिझल्ट काय ह्यांना लागत नाही बघा.
सगळे केलं उगाच उगाच घेतली वाटायला लागले बघा. फसवलं त्या बाबानं आम्हाला,
याच्यापेक्षा बघा बॉयलर जर कोंबड्या घेतले असते तीस पस्तीस पिल्ली तर ती आराव आता कापून खाय आली असती.
फसवलं त्या बाबानं मुंडक्याला धरून गरा गरा फिरवून आपल्याला त्यानं गंडवलं होय. आणि आपण पण गंडलो त्याला. हा
काय आता असेल ती नशिबात.
खाते ती पिते ती मरते ती, खाते ती पिते ती मरते ती. हम्म? बाजरी टाकते, तांदूळ टाकते या. औ
पाक पिल्यांचा चपाटच झालाय बा.
शेपाटा म्हणजे पाकच येऊन गेली ती. काय तर
ते आम्ही गुळाचं पाणी ठेवलं तर ह्याला पका आहे ती का नाही ती काय समजत ना बा,
चिटकूनच बसली एकामेकाला पका. आता जरा निवळल्यानी झाली ती उशी.
पण पक लय सुटलेली
हा पका सुटली ती,
आणि कलर नाही मित्रांनो, ह्याचा सगळा पांढराच कलर होणार आहे.
पांढरी होती ती, पांढरी शिपट
पण बॉयलर असती तर ओळखू आली असती जरा, अजून आहे तर कलर ह्यांचं काय बाय,
काळी आहे ती खाली काय तोंडाला पूर्ण पण पांढरी नाही ती व काळ पांढरं चट आहे की त्यांना.
जरा तांबूस बी आहे ती.
हम्म ती काय तांबूस आहे ती.
काय असेल ते असेल, आता ह्यातनं अजून किती राहते ती किती जाते ती.
बरं झालं तू एवढीच घेतली नाही, मला वाटायचं तेव्हा अजून थोडी घ्यावा होती.
ती म्हणली होती नऊच्या नऊ डझन पिल्ली घ्या आपल्यालाच, आपण जाळी मारून त्यांना सांभाळूया.
हा नाही घेतली ती बरं झालं. आणि काय तेव्हा हा
तरी बघा ये पहिली पाच डझन आणि परत अजून तीन डझन, सहा सात आठ नऊ, नऊ डझनच पिल्ली झाली.
किती नऊ डझन एवढी राहिली किती बी
नऊ डझनात नाही असतेली बघा, दोन अडीच डझन असतेली.
नऊ किती आहे ती अजून.
काय नाही, सगळी गेली बघा पटा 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 मरून. त्याला टॉनिक ठेवून बी काय नाही आणि गुळाचं पाणी पाजून बी काय नाही आणि रिकामी सोडून बी ह्याचा काय उपयोग झाला नाही.
गळा काटचं झाली काय
शेवटी कोंडूनच आता ठेवली.
रिकामं सोडून शिना मांजराचं लागलं रोज पोट भरायला. हा काय करायचं आपण
बाहेर मांजर ढिलच पडना, वरनं झाकलं नव्हतं, त्यामुळं काय करायचं, बाहेऱ्यावर झाडावर बसायचं आणि त्यातनंच खाली झेप आणून घेऊन जायचं.
वरनं काय नेली. हम्म
आणि अशी सुटली गावत बी नाही ती.
गावत नाही कुणीकडे पण रान बाहेर पळती ती.
म्हणून ह्यांना काय केलं, आता जाळीतच कोंडून ठेवले. काय यातनं राहतील ती राहतील. खाते ती बरं का मित्रांनो, त्यांच्या नरड्याखाली जे चुनाळ असतंय त्यात गट्टू जे गट्टू मोठं झाले तर बघा. खाते ती पेते ती आणि उगं रोई जोई झुरत उभा राहिले तर राहते ती.
काय करायचं,
काय करायचं, तुला पिल्ली पाहिजे होती.
मला पिल्याची लय हौस होती आहे का नाही?
हम्म, मग काय
मी मस्त घ्या म्हणून तुम्ही कशाला घ्यायची होती?
आता कशाला घेतोय, आता एकदा एकदा कर मेली चांगली.
हा चांगली म्हणजे चांगलीच मेली यार.
तर मित्रांनो बघा, नऊ डझन पिल्ली म्हणजे कमीत कमी शंभर पिल्ली झाली होती. तर शंभर पिल्ल्यातनं तीस पिल्ली उरली.
तीस पस्तीस असतील.
तीस पिल्ली म्हणलं किंवा पस्तीस म्हणलं, छत्तीस म्हणलं तर तीन डझन राहिली. काय म्हणजे काय नाही, पिल्ल्यात लय तोटा झाला आहे. आणि ह्यांना खाद्य आणि ते टॉनिकन गुळण काय मापाच्या बाहेर बजेट गेलं आहे वा.
आता ती तोटा काढून चालत नाही, कारण की आता ही हायती ही धड सोडून पण द्याय ना ते, आणि काय म्हणते ते नाही तसं काम झालंय, ते अडकीतात सुपर किशी अडकती तसं काम झालंय आपलं. त्यामुळे जगू काय मरू काय हायती तोपर्यंत आपलं खाया टाकत राहायचं.
आतापर्यंत ही पिल्ली पाव पाव किलो जी व्हायला पाहिजे होती.
ही पिली
हम्म.
पाव पाव किलोची राहून त्या छटकाशीत राहते काही. आ
आता उचललं तरी छटाकभर वजन लागत नाही.
लय अवघड आहे.
चुची मात्र टिप्या टिप्या आहे त्या बघा.
तुझ्या ह्याच्या टिप्या टिप्या मोठे होते बरं का ही, पण यांचं काय मिस्टेक आहे, ह्यांचं खाद्य वेगळं आहे ही पण काय कळलं नाही आपल्याला.
बघा
हा
दादा, नक्की कमेंट करून सांगा ह्यांना काय काय करावं लागतंय. पिल्ली हाय ती जगली पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे, ती वजन वाढली पाहिजे. ती ती बिचारा तर घेताना म्हणला साधारण महिन्यात दीड महिन्यात कोंबडी तुमची किलोची होईल.
होय, इथं पाव किलोची होऊन आहे बाबा म्हणावं तुला गंडवाय कोण भेटलं नव्हतं.
आता याला दीड महिना होऊन गेलं की पन्नास ग्रॅमचं देखील पिल्लू नाही अजून.
दीड महिना होऊन गेला, दीड दोन महिने होत आले. हा आता परत गंडायचं नाही, आता गंडलो ती गंडलो एक बारच असत.
आता गावंढळ पिल्ली एकात घ्यायची, कोंबडी सकट महाग लागू द्या.
ती आपली कोंबड्या बसवायच्या घरी, ती गावंढळ पिली नको काय नको, आपल्या घरच्या कोंबड्या ह्याच्या त्या बसवायच्या.
आता घरी बघायला गेलं दोन आहे ते, ती एखादीच त्या नंबर लागायचा. कोणाही तर कोंबडी बसवलेली तिची पिल्ली निघाली, कोंबडी सकटच ती पिल्लीच विकत आणायची मित्रांनो.
झाली की एक आपली कोंबडी ठेवू बसू येई. हा
बसूया बसूया तिला अंडे आणायची ती आज बघूया अंड्याच तिच्या.
हा ती बसूया, काय निघते दहा पंधरा निघली तरी ती ऐकत नाही.
आणि मित्रांनो आतापर्यंत आम्ही पहिलीच वेळ आहे बरं का ही पिल्ली घ्यायची, नाही तर घरच्याच कोंबड्या बसवून आम्हाला वर्षाकाठी तीस चाळीस पिल्लू व्हायचं, त्यातनं मरझर होऊन आम्हाला वीस पंचवीस राहत होते.
आम्ही कधी सुद्धा नाही घेत नव्हतो बघा ही. हम्म आकाडात आकाडात कोंबडं व्हायला पाच सहा कोंबडं गावलं, सात आठ नऊ कोंबडं गावलं तर मुलकाचं पैसे व्हायचं.
पण आता काहीच नाही की,
आता काय एक कोंबडा नऊ काहीच नाही.
कोंबडी तर आहे का नाही,
कोंबड्या आहे त्या दोन आता ठेवले ते,
आणि त्याच्यावर कधी नंबर आहे मग?
त्याच्यावर नंबर नसतो आता. हा
काय मित्रांनो सांगायचं आहे तुम्हाला, दोनच कोंबड्या राहिले त्या, खाया पिया भरपूर झालंय, कोंबड्याच्या वजनदार झाले त्या म्हणता, बोलायचं काम नाही. टिप्पे टिप्प्या कोंबड्या झाले त्या.
कोंबड्या झाले ते ना.
हां काय मॅडम मध्ये म्हणल्या कापायच्या दोन कापल्या आणि आता त्या दोनवर नंबरच येईना गिराव.
होय नंबर पाहिजे.
करू एक दिवशी गावंढळ बेत, तुला देतो हजार रुपये, तू काय कर पिल्ले सकट कोंबडीची विकत घेऊन ये.
मी देतच नाही, हजार रुपये पण नाही काय नाही, मी कोंबडी देत नसते तुम्हाला.
तू कोंबडी देत नसती मग आम्ही बाहेरची विकत आणीन, पण तू खायचं नाही मग.
नाही खात, नाही खात ना,
चालतं, खायचं नाही, हां खाऊ नको.
नाही म्हणलंय ना. हा नुसतं नाही म्हणायचं, आणलंय खायचं.
ए मित्रांनो बघा इथं किती चिटिंग चालू आहे बघा.
मग तसंच असतं बायाकडं.
हे राव कुठं असलं धंदा असते तो.
बर खात नाही तुम्ही, दूध वाढाय जात जाताय तोपर्यंत भाजी फिजी करून ठेवते, आले की तुमची तुम्ही एकटं जेवा.
बराबर आहे, त्यातलं निम संपतंच तोपर्यंत.
हा
हां काय नाही रे, अवघड आहे अवघड अवघड आहे.
कशाचा अवघड आहे व?
तर मित्रांनो आमच्या पिल्ल्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा बरं का.
हा
दादानं पिल्ली लय मेली ती, काय करावं लागतंय जरा कमेंट कमेंटमध्ये सांगा बरं का नक्की की हे सुधारतेली कशी न म मर ह्यांची थांबली पाहिजे.
लय तोटा झाला बघा, उगाच्या उगा घ्यायला लागलो मी.
चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.